मिरजेतील मुजावर गल्ली येथे सालाबादप्रमाणे याही वर्षी पैगंबर जयंतीनिमित्त के जी एन ग्रुपतर्फे महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. गेल्या वीस वर्षे हे महाप्रसादाचे आयोजन करत असून हे एकविसाव्या वर्ष पूर्ण होत आले आहे. तसेच हे के जी एन ग्रुप एक प्रत्येक वर्षी एक सामाजिक कार्य करत असून मिरजमध्ये के जी एन ग्रुपचे सर्वत्र कौतुक होत आहे. या महाप्रसादाचे लोकार्पण माजी महापौर मैनुद्दीन बागवान, भावी नगरसेवक आझमभाई, ॲडव्होकेट बिल्किस बुजरुक, माजी नगरसेवक अतहर नाईकवाडी, माजी नगरसेविका डॉक्टर नरगिस सय्यद, जहीर मुजावर, सामाजिक कार्यकर्ते असलम काझी व असगर शरीक मसलत यांच्या शुभहस्ते संपन्न करण्यात आले. याचे नेटके नियोजन के जी एन ग्रुपचे सर्व कार्यकर्ते व हितचिंतक यांनी केले होते. N twenty four Marathi न्यूजसाठी मिरजहून प्रतिनिधी मुस्तफा मुल्ला.
दिल्ली येथे के जी एन ग्रुपची स्थापना करून आज एकवीस वर्षे पूर्ण झाले. या ठिकाणी सालाबादप्रमाणे यावर्षीही पैगंबर जयंतीच्या निमित्ताने महाप्रसादाचं आयोजन केला होता. या ठिकाणी या ठिकाणी सर्व पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक या ठिकाणी उपस्थित राहिलेत. तसंच या कार्यक्रमासाठी ज्यांनी परिश्रम घेतला या मुजार मोहल्ल्यातले सर्व तरुण मंडळी आज एवढा जोरात पाऊस असताना सुद्धा गोरगरिबांना एक वेळचं तरी अन्न मिळावं या उद्देशानं पैगंबर जयंतीच्या निमित्तानं केलेलं कार्य हा खरोखरच कौतुकास्पद आहे. के जी एन ग्रुपतर्फे या ठिकाणी दरवर्षी मग उरु उरुसा निमित्ताने गलेप असेल, पैगंबर जयंती निमित्ताने गलेप असेल, असेच अन्न वाटपाचा कार्यक्रम असेल, गोरगरिबांना मदत करण्याच्या उद्देशाने अनेक कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले जातात. त्याबद्दल के जी एन ग्रुपचे या ठिकाणी मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो. आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल आपलं सुद्धा सर्वांचं या ठिकाणी आभार मानून पुढील कार्यासाठी के जी एन ग्रुपच्या सर्व पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देतो.
सर्वप्रथम एकवीस वर्ष प्रस्थापिताचे पूर्ण झाल्याबद्दल के जी एन ग्रुपचा हार्दिक अभिनंदन. त्यांनी नुकतंच एक प्रचंड असा अ, गलेपचा कार्यक्रम आयोजित केलेला होता आणि त्या अ, म- अ, पैगंबर जयंतीनिमित्त आज हा महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. दोन दिवसापासून सतत हा पाऊस चालू असताना के जी एन ग्रुपच्या ह्या कार्यक्रमासाठी खास करून मला असं वाटतं की अ, पावसानं आता विश्रांती घेतलेली आहे आणि कार्यक्रम एकदम सुरळीत चालू आहे आणि आमच्या सर्वांच्या त्यांना हार्दिक शुभेच्छा.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.